मुसळधार पावसाचे महाडमध्ये दोन बळी,वाळण खुर्द येथील वृद्धाचा ओहळात वाहून मृत्यू,आमशेत येथील तरुणाचा नदीच्या पाण्यात बुडून दुर्दैवी अंत. महाडमध्ये कालपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसाची संततधार आज दिवसभर सुरू होती. त्यातच महाबळेश्वर येथे कोसळणाऱ्या धुवाधार पावसानं नद्या, ओढे ओसंडून वाहत होते. महाड तालुक्यात आजच्या मुसळधार पावसात दोघांना आपला जीव गमवावा लागलाय. वाळण खुर्द येथील बाळाजी नारायण उतेकर हे 65 वर्षीय वृद्ध दुपारी गुरे चारण्यासाठी गेले असता ओहळात वाहून गेले, त्यात त्यांचा मृत्यू झालाय. त्यांचा मृतदेह हाती लागलाय. दुसऱ्या एका घटनेत आमशेत येथील अंकित विलास मामुणकर या 24 वर्षीय तरुणाचा दुर्दैवी अंत झालाय. अंकित शिवाजी वाळण येथील काळ नदीच्या पात्रात मित्रांसोबत पोहायला गेला असता पाण्यात बुडालाय. त्याला बाहेर काढून उपचारासाठी महाडच्या ग्रामीण रुग्णालयात आणला असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.